काय करावे काय करावे करावे हरीला, काय करावे काय करावे करावे हरीला. शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे काय करावे करावे हरीला, काय करावे काय करावे करावे हरीला. शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. आज नवीन मी काढीला मोठ्या हौसेन नेसायला, आज नवीन मी काढीला किती हौसेन नेसायला, किती हौसेन किती हौसेन हौसेन नेसायला, किती हौसेन किती हौसेन हौसेन नेसायला. शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे काय करावे करावे हरीला, काय करावे काय करावे करावे हरीला. शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. सासू विचारील मजला का गेलीस रास क्रीडेला, सासू विचारील मजला का गेलीस रास क्रीडेला, का ग गेलीस का ग गेलीस रास क्रीडेला, का ग गेलीस का ग गेलीस रास क्रीडेला. शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे काय करावे करावे हरीला, काय करावे काय करावे करावे हरीला. शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला, शालू माझा ग रंगाने भिजला. असं किती छळशी भक्ताला, नामा आत्मचरणी रंगला. असं किती छळशी भक्ताला, नामा आत्मचरणी रंगला. नामा आत्मा ग नामा आत्मा ग चरणी रंगीला. नामा आत्मा ग नामा आत्मा ग चरणी रंगीला. शालू माझा ग रंगाने भिजला. शालू माझा ग रंगाने भिजला. शालू माझा ग रंगाने भिजला. काय करावे काय करावे करावे हरीला. काय करावे काय करावे करावे हरीला. शालू माझा ग रंगाने भिजला. शालू माझा ग रंगाने भिजला. शालू माझा ग रंगाने भिजला.